माझ्या लाडक्या बहिणी वहिनी माता भगिनींना Dipak Sable सरांचा मानाचा मुजरा.
हो खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा, खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा, विसरून दुःख सारे खेळ हास्य फवाऱ्यांचा.
अगं बया बया झालं आकृत घेऊन उखाणा, जिंकून बक्षीस घेऊन जाऊ पैठणी मानाच्या. अगं बया बया झालं आकृत घेऊन उखाणा, जिंकून बक्षीस घेऊन जाऊ पैठणी मानाच्या.
सुस्वागतम, शुभ स्वागतम, सुस्वागतम. नेहरू युवा मंडळ संचलित श्री बाळसिद्ध गणेशोत्सव मंडळ पिंपरी चालू वर्षाचा गणेशोत्सव दोन हजार पंचवीस अतिशय दिमागदार आणि वैभवपूर्ण असा हा आजचा चालू वर्षाचा गणेशोत्सव. आणि या गणेशोत्सवामध्ये नियोजित कार्यक्रमाप्रमाणे महिलांच्या सुप्त कलागुणांना वाव देणारा विनोद, गप्पा गोष्टी आणि मनोरंजनाचा खजिना असलेला या कार्यक्रमाचा प्रस्तुत करता स्वतः निवेदक आणि सूत्रसंचालक मी श्री Dipak Sable sir आपणा समस्त माय माऊलींचं, माता भगिनींचं चरण स्मरतो. श्री बाळसिद्ध गणेशोत्सव मंडळ नवसाला पावणाऱ्या गणपती बाप्पांचं स्मरण करून उपस्थित असलेल्या तमाम रसिका प्रेक्षकांना मानाचा मुजरा करतो आणि मी माझ्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करतो.
हो खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा, खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा.
टाळ्या वाजवायचं, शांत लक्षात ठेवायचं शेवटपर्यंत कार्यक्रम होईपर्यंत. यस, तळ्यात म्हणजे रस्सीच्या पुढं आणि मळ्यात म्हणजे रस्सीच्या पाठीमागं. आणि त्यापेक्षा महत्वाचं, मी आलोय तुम्हाला फसवाय, मी तुम्हाला बक्षीस देणार. बक्षीस घ्यायला पुढे समोर साधारण आठशे महिला आहेत तुमचं, त्यामुळे सगळ्यांना फक्त या कार्यक्रमाचा आस्वाद द्यायचे. तुमच्यापैकी कोण लकी आहेत त्या पुढची स्पर्धा खेळायला जाणार आहेत. सुरुवात करतो. वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. बाई, मी कुठं बघितलं, आमच्या मंडळी बी खेळायला आले त्या. माझ्या आपल्या डोक्यात कार्यक्रम करायचा. नमस्कार. One two three start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. झाल्या दोन वहिनी एका दणक्यात, पहिल्याच दणक्यात ह्या दोन्ही वहिनी आउट झाल्या. गाडगे वहिनी म्हणल्या असतील आपलं होईला पहिल्यांदा आउट, उगीच तीन किलो वजन कमी. <laughs> या वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात तळ्यात. ए क्या हुआ? कुछ नाही, चलो. तुम्ही आउट झाले का? अहो रशीला पाय लागला तरी आउट असते. घाबरले ते किती बघा की आमच्या वहिनी. झाले का आउट? ह्या बसून रशीला पाय लागलाय. खेळायचे, जिंकला तर बक्षीस नाही देणार. वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. झालं वहिनी, काय झालं? खेळता विना झाले? तुम्ही आउट झाले? काय झालं? यस, छान खेळला, पण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. जे आउट होतील त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवायच्या. तुम्ही कुठं आता? तळ्यात. चलो वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हे हे बसा आता खाली. सगळे साबळे जे असले म्हणणार बरं, ह्यांनी त्यांना सांगितलंय व्यवस्थित खेळा. वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. क्लीन बोल्ड सगळेच. यस, कुठं आहे तुम्ही? मळ्यात. Yes, one two three start. मळ्यात. अरे हुशार झाले सगळे. वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
झाली का आउट? आपण मी तळ्यात आलो की माघारी, म्हणजे मी तळ्यात होतो तेव्हा त्या मळ्यातच होते असं म्हणायचं. चला असू द्या. वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात आ, आ, एक. हो, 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 हो. काय काय खरं नाही. एक दोन तीन साहेब बसून गेल्या बाबा एकदाच्या साबळे वहिनी बाहेर. मला टेन्शन आलं होतं. बघितलं का तुम्ही, जसे ते खेळायला आले ते तसा मला दर धरून घामच आलाय. चुकून जर ह्या जिंकल्या तर लोक काय म्हणतील. साबळे वहिनी I bye. Yes, one two three start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अरे एक दोन तीन सहा सात आठ, सगळेच हुशार झाले. वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात. भाभीजी ठीक चलाय ना? हा, व्यवस्थित खेळा, नाही तर आता थोड्यात तुम्हाला बी आउट करतोय बघा मी. Yes, one two three start. तळ्यात मळ्यात तळ्यात. उडी मारायची उडी. त्यांच्यासाठी एका टाळ्या वाजवा सगळ्यांच्यासाठी. हा छान खेळतोय बघा सगळ्याच. हा फक्त येस. कुठे आहे तुम्ही आता? Yes, one two three start. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. बाई तुमच्या चौघींची कसोट आहे बरं का. वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. मलाच आउट केलं. एक दोन तीन चार, चार ही स्पर्धक पुढची स्पर्धा खेळण्यासाठी जाऊ देत. अभिनंदन, एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
महाराष्ट्राचा कणा यांचं नाव घेते एकदा तरी जय महाराष्ट्र म्हणा.
नाव महाराष्ट्राचा कणा. त्यांचं नाव घेते एकदा.
यांचं नाव घेते, यांचं घ्या नाही तर त्यांचं घ्या, आम्हाला काय करायचं, आम्ही आपलं सांगितलं शिकवाय गेलो, तुम्ही बी तसंच म्हणा. आलेत का हे घरी घेतील का तामा काय आहेत का सचिनराव आलेत का कार्यक्रमाला? घरी घ्या बरं का, नाही तर पुढं मला चल गेट आउट.
सचिनराव.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राचा कणा.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत
महाराष्ट्राचा कणा यांचं नाव घेते.
महाराष्ट्राचा कणा. सचिनरावांचे नाव घेते.
एकदा तरी जय महाराष्ट्र म्हणा.
एकदा तरी जय महाराष्ट्र.
क्या बात है, बोला जय महाराष्ट्र, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
प्रिया विक्रम साखरे.
यस, बोला.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, विक्रम शेटजींचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
खास, क्या बात है.
सुनंदा यदू कदम.
बोला.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, यदू कदमाचं नाव घेते सर्वांचा मान.
सर्वांचा मान राखून, क्या बात है. छान उखाणा आहे. टाळ्या वाजवतात का तरी? टाळ्या वाजवायच्या, हा हा.
मीनाक्षी संतोष कुंभार.
यस, उखाणा.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, संतोषरावांचे नाव घेते, होम आज आहे homeminister च्या नादात.
हा हा, बरं आहे, जमवलंय कसं तरी, यमक जमवलंय. अभिनंदन. चला, वेळ कमी आहे, चला बोला. येते का कुंभारवणी तुम्हाला? कमी शिकू येते ना? हा.
चांदीची कळशी खडी साखरेने घासली, कुमार पांचाळांचे नाव घेते राधाकृष्ण हसले.
क्या बात है, राधाकृष्ण असले सुंदर उखाणा आहे, अभिनंदन.
गोव्याचे काजू, आफताबरावांचं नाव घ्यायला मी कशाला.
मी कशाला लाजू? हा.
गावात आणते महाडी, महाडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, जलाल माझा बाप, अंगणात लावते जाई, मुमताज माझी आई, पाण्याला जाते गलती, सपना माझी चुलती, पाण्यात दिसते नाव, आफताब माझा भाव, भावाच्या हातात मेणबत्ती, बादल माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
क्या बात है.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, भूमिकेत रावांचं नाव घेते homeminister कार्यक्रमा दिवशी.
दिवशी, क्या बात है, सुंदर आहे उखाणा, अभिनंदन.
स्नेहल प्रवीण कदम. मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त.
क्या बात है.
प्रवीण रावांचं नाव घेते मी शिवरायांची भक्त.
भक्त, क्या बात है, बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि नेसण्यासाठी मी फार हौशी, सागररावांचं नाव घेते homeminister दिवशी.
च्या दिवशी, क्या बात है, अभिनंदन, व्हेरी गुड.
विद्याजी जाधव.
उखाणा.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचे, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचे. निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, नाव घेते विद्या लक्ष द्या सारे. अत्रावळीत पत्रावळीत पत्रावळीत भात, भातावर वरण वरणावर तूप, तुपासारखं रूप रूपासारखा आमचा जोडा, अजितरावांचे नाव घेते आता तरी वाट सोडा.
आ, आले का अजितराव आहेत का कार्यक्रमाला? अजितराव कार्यक्रमाला आलेत का?
नाव घ्या नाव घ्या नाव काय सॉरी.
बरोबर, हा असू द्या, ते घ्या नाही तर दुसरं घ्या, येत असेल तर दुसरं घ्या.
नाव घ्या नाव घ्या, आग्रह आहे सगळ्यांचा, आग्रह आहे सगळ्यांचा, ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते, खेळ आहे homeminister चा.
बर, अभिनंदन.
अभिनंदन.
फलटण तालुक्यामध्ये साखरवाडी माझं गाव. गावात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, राजाराम माझा बाप, दारात जाई शोभा माझी आई. अं, पाण्याला निघाली गवळण, अनुसया माझी मावळण, पाण्यात सोडते नाव, अं, गणेश अक्षय माझा भाव. अं, दा
हा बोला बोला बोला.
हातात बत्ती, प्रकाशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हा अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. तो माहिती
अंजुम तौफिक काझी.
बोलिए.
अदगर बदगर मधल्या घरात खाट, खाटावर गादी, गादीवर उशी, नाकात नथ, बोलू कशी, तौफिकराव बसले मित्रापाशी, हाक मारू कशी.
हा आशीष महाराज इधर आओ, ऐसा बोलो आया क्या?
काळे मणी जोडले, अनिकेत रावांसाठी आईबाप सोडले.
हा अभिनंदन, very good very good very good. बोला.
मीनाक्षी निलेश घाडगे.
उखाणा.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. महादेवाचं तीर्थ तीर्थक्षेत्र आहे काशीला, निलेश रावांचं नाव घेते सर्वजण आहे साक्षीला.
अरे वा, क्या बात है, सुंदर उखाणा, अभिनंदन. मराठीत आता घ्यावं लागेल, मग हिंदी गाणं आलं, आता मराठीतच घ्यावं लागेल. बरं हिंदी घ्या, चालतंय. हा घ्या, चालेल घ्या.
यास्मीन अय्यूब इनामदार.
हाँ
आती पालकी खोलो खिड़की, बेटी किसकी हारून पटेल की, बहू किसकी खैरुद्दीन की, रानी किसकी अय्यूब इनामदार की.
क्या बात है, वेरी गुड, अभिनंदन.
गिलास पे गिलास डबल गिलास, शाहरुख मेरा फर्स्ट क्लास.
अरे वाह क्या बात है, आए का अभी शाहरुख है क्या कार्यक्रम को नहीं है?
एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, विश्वासराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
यस, मी त्यांची सौभाग्यवती. क्या बात है, अभिनंदन.
आमीना अयाज इनामदार.
बोला.
बम्बई से मंगाई अल्लाह, उसमें निकला कुरान. अयाज साहब का नाम लेती हूँ, आप सबको मेरा सलाम.
क्या बात है. म्युझिक. हो पैलवान थांबा, सगळे पैलवान मंडळी थांबा. बरोबर मिडल आहे ना? ओके, व्हेरी गुड. मी सांगणार आहे.
N R S S
सगळी छान लोक दिसतात बघा. आमचा कॅमेरा वरती या, वरती या. क्या बात है.
N R
पुरुष म्हणजे पुरुष. हा, सगळे सगळे काय वाजवतात? जरा हात हात असे सगळे.
जिंकून बक्षीस घेऊन
डाव्या हाताने तुम्ही खेळताय, एका वेळी एकच स्ट्रॉ. हे पोरा लक्ष दे, एका हाताने एका वेळी एकच वस्तू.
माझ्या लाडक्या बहिणी वहिनी माता भगिनींना Dipak Sable सरांचा मानाचा मुजरा.
खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा, खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा, विसरून दुःख सारे, खेळ हास्य फवाऱ्यांचा.
अगं बया बया झालंय आकृत घेऊन उखाणा, जिंकून बक्षीस घेऊन जाऊ पैठणी मानाच्या. अगं बया बया झालंय आकृत घेऊन उखाणा, जिंकून बक्षीस घेऊन जाऊ पैठणी मानाच्या.
नव्या जगाची घेऊन खैरात, नव्या जगाची घेऊन खैरात, आले Dipak Sable sir.